श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य पीठ करवीर पीठाचा जयंती उत्सव 7 ते 12 मे या कालावधीत होणार आहे, अशी माहिती पीठाधीश विद्यानृसिंह भारती यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. 11 मे रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार होणार आहे. या वर्षीचा वैदिक पुरस्कार दोरबल शर्मा यांना जाहीर करण्यात आला आहे. श्रीमद जगद्गुरू आद्य शंकराचार्यांच्या 2533व्या जयंती उत्सवाची माहिती देत असताना पीठाधीश विद्यानृसिंह भारती यांनी 7 ते 12 मे या कालावधीत धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची माहिती दिली. यामध्ये जन्मकाळ, कीर्तन, रामायण, हवन, भावभक्तिगीतं या कार्यक्रमांचा समावेश आहे. तसंच विविध देवतांना अभिषेक, गीताभाष्य, दशोपनिषद वाचन होणार आहे. उत्सवातील महत्त्वाचा कार्यक्रम असणारा पुरस्कार वितरण 11 मे रोजी होणार आहे. यामध्ये वैदिक पुरस्कार दोरबल शर्मा, कीर्तनकार पुरस्कार राघवेंद्र देशपांडे, स्थानिक वैदिक पुरस्कार प्रसाद निगुडकर, सामाजिक गौरव पुरस्कार प्रकाश गवंडी, महिला कीर्तनकार पुरस्कार मानसी बडवे, होतकरू विद्यार्थी पुरस्कार यज्ञानंदन कस्तुरे, वेदार्थ जोशी यांना देण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता पुरस्कारांचं वितरण संभाजी भिडे गुरुजी यांच्या उपस्थितीत होणार आहे. 12 मे रोजी पालखी सोहळ्यानं उत्सवाची सांगता होणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला कार्यवाह शिवस्वरूप भेंडे, मकरंद देशपांडे उपस्थित होते.